नुकतीच नांदेडच्या भाजपा महानगर अध्यक्षपदी माजी आमदार अमर राजूरकर यांची नियुक्ती करण्यात आली असून आता पदरिक्त असणाऱ्या जिल्हा अध्यक्षपदी कोणाची वर्णी लागणार याकडे तमाम भाजपा कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे.
भाजपा जिल्हाध्यक्ष संकुतराव हंबर्डे यांच्या कार्यकाळ संपल्यामुळे जिल्हाध्यक्षपद हे अद्याप रिक्त असून जिल्हाध्यक्षपदाची निवड लवकरच होणार असल्याची चर्चा ऐकायला येते. जिल्हाध्यक्षपदाच्या निवडीचा एकंदरीत विचार केला असता माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभा खासदार अशोकराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्षपदाची निवडणूक होऊ शकते असं बोललं जात आहे. अध्यक्षपदासाठी मागील काही काळांपासून ज्येष्ठ नेते श्रावण पाटील भिलवंडे हे इच्छुक उमेदवार असल्याचं सर्वश्रुत आहे. याशिवाय रमेश राजेश पवार यांच्या सौभाग्यवती माजी जिल्हा परिषद सदस्या पूनमताई पवार, पुन्हा संकुतराव हंबर्डे, माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मण ठक्करवाड, माणिक लोहगावे आदी जण नांदेड दक्षिणमधून जिल्हाध्यक्ष पदासाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. तर नांदेड उत्तर भागातून संजय देशमुख लहानकर, किशोर देशमुख, गोविंदराव शिंदे नागेलीकर यांची नावे चर्चेत असल्याचे बोलले जाते आहे. मात्र जिल्हा परिषद पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे तर निवडणुकीनंतरच स्पष्ट होणार. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.